हरियाणातील विजयानंतर मुंबई भाजपकडून जल्लोष सुरू झालेला आहे. ढोल ताशांच्या गजरात भाजपकडून जल्लोष सुरू करण्यात आलाय. तर मुंबईतली आपण हे दृश्य बघतोय. हरियाणामध्ये भाजपचा विजय झालेला आहे आणि या विजयानंतर मुंबईमध्ये जल्लोष केला जातोय. मुंबईतील भाजप कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांनी एकत्र येत ढोल ताशा वाजवत फटाक्यांची आतषबाजी करत हा जल्लोष सुरू केलाय. आपण भाजप कार्यकर्त्यांमधला हा जल्लोष आणि उत्साह बघतोय. तर मुंबईमध्ये हा भाजपच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष सुरू आहे. हरियाणामध्ये भाजपला विजय भाजपचा विजय झालेला आहे. हरियाणामध्ये भाजपनं पन्नास जागांवर विजय मिळवला आणि या विजयानंतर आता मुंबईमध्ये भाजप कार्यकर्ते जल्लोष करतायत. त्या भाजप कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर उत्साहाचं वातावरण बघायला मिळतंय. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये देखील आता लवकरच निवडणुकांची घोषणा होऊ शकते अशीही शक्यता वर्तवली जाते. तर लाईव्ह दृश्य आपण मुंबईतली बघतोय. मुंबईमध्ये भाजप कार्यालयाबाहेर भाजप कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत आणि त्यांच्याकडून हा जल्लोष साजरा केला जातोय. ढोल ताशांचा गजर सुरू आहे, तसंच फटाक्यांची आतिषबाजी देखील केली जाते आणि या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी देखील सुरू आहे. हरियाणातील विजयामुळे आता भाजपचा कुठेतरी आत्मविश्वास वाढल्याचं बोललं जात आहे.
येतील, त्यामुळे कार्यकर्त्यांनी थोडंसं बाजूला व्हावं. सर्व कार्यकर्त्यांना विनंती की कुणी स्टेजवर कार्यकर्ते थांबणार नाहीत, सर्व कार्यकर्ते समोर थांबतील, कुणीही कार्यकर्ते स्टेजवर थांबणार नाहीत. अगदी काही वेळामध्ये महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र.
तर या संदर्भात अधिक बोलूयात आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण. निखिल, हरियाणामध्ये भाजपचा पन्नास जागांवर विजय झालाय आणि या विजयाचा आता उत्साह जो आहे तो मुंबई देखील बघायला मिळतोय. मुंबईमध्ये जल्लोष सुरू आहे.
नक्कीच प्राची, आपण पाहतोय की हा संपूर्ण जल्लोष आहे तो मुंबईमध्ये आता सुरू झालेला आहे आणि मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयाच्या या ठिकाणी हा जल्लोष सुरू असताना आपल्याला मोठ्या संख्येने कार्यकर्ते पदाधिकारी पाहायला मिळतात. थोड्याच वेळात या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील या उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये हा जो जल्लोष आहे तो द्विगुणित होताना आपल्याला पाहायला मिळेल.
हम्म
आज सकाळपासूनच भाजप प्रदेश कार्यालयामध्ये चलबिचल कार्यकर्त्यांची सुरू होती आणि या ठिकाणी आता हा जो निकाल समोर येतोय तो निकाल पाहता हरियाणामध्ये बदली झालेलं सरकार या ठिकाणी हे पाहता हा जो जल्लोष आहे सर्व भाजप पदाधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावरती पाहायला मिळतोय. लोकसभेनंतर हा दुसरा जल्लोष आहे जो भाजपच्या वाट्याला आलेला आहे आणि त्याचमुळे कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरती एकच आनंद उत्साह या ठिकाणी साजरा करत असताना प्रत्येक जिल्ह्यातील पदाधिकारी देखील आता भाजप प्रदेश कार्यालयाच्या जवळ जमण्यास सुरुवात झालेली आहे.
हो
प्राची
निखिल, आता त्या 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 ठिकाणी आणखी कोणते भाजपचे नेते आलेले आहेत का? कारण तुम्ही सांगितलं थोड्याच वेळामध्ये उपमुख्यमंत्री देखील पोहोचणार आहेत, तर त्या ठिकाणी इतर कोणते आणखी मोठे पदाधिकारी आलेले आहेत?
प्राची, आतापर्यंत आपण चंद्रशेखर बावनकुळे या ठिकाणी उपस्थित झाल्याचं पाहायला मिळत आहे प्रमुख नेते म्हणून आणि थोड्याच वेळात देवेंद्र फडणवीस देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
हम्म
त्यासोबतच महिला आघाडी माधवी नाईक या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. त्यासोबतच मुंबई प्रदेश कार्यालयाचे सर्व महत्वाचे पदाधिकारी आणि नेते मंडळी या ठिकाणी आता उपस्थित झालेले आहेत आणि या ठिकाणी जल्लोषाला आता सुरुवात करण्यात आलेली आहे.
हो
ढोल ताशा वाजवत हा जो जल्लोष आहे तो सुरू करण्यात आलेला असून महिला महिला वर्गांमध्ये महिला पदाधिकाऱ्यांमध्ये मोठा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी उघड्या खेळत त्यासोबतच एकमेकांना गळे आंदोलन करत या ठिकाणी हस्तांदोलन करत घालून आनंद आहे तो व्यक्त करण्यात येत आहे.
नक्कीच निखिल, तर आता थोड्याच वेळामध्ये देवेंद्र फडणवीस देखील या ठिकाणी येतील आणि तिथे देखील हा उत्साह साजरा करणार आहेत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
आणि मंत्री या ठिकाणी येतील.
तर ही दिल्लीतली दृश्य आपण बघत होतो. ही दिल्लीमध्ये देखील आता भाजप कार्यालयाबाहेर हा जल्लोष सुरू आहे. भाजप कार्यकर्त्यांकडून फटाक्यांची आतषबाजी केली जाते.